नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आज आणि उद्या दोन दिवस कोजागिरी पौर्णिमा आहे
आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. तसेच प्रत्येक महिन्यात येणारी पौर्णिमा ही येतच असते, पण कोजागिरी पौर्णिमा ही खूप महत्त्वाची आणि सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते. बघा, या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही सेवा, काही उपाय करायचे असतात. त्याचप्रमाणे आज आपण एक अतिशय प्रभावशाली असा उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्याला या पौर्णिमेला आपल्या घरामध्ये एक अखंड दिवा लावायचा आहे. आता हा दिवा आपल्याला कोजागिरी पौर्णिमेलाच लावायचा आहे. तर या दिव्याच्या प्रकाशाने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते आणि आपल्या घरातील दारिद्र्य हे कायमचे निघून जाते. त्यामुळे अतिशय प्रभावशाली हा उपाय सर्वांनी करायचा आहे. तर कुठला आहे उपाय, चला जाणून घेऊया. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आता कोजागिरी पौर्णिमा हा सण अश्विन पौर्णिमेला साजरा केला जातो. तर कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र हा पृथ्वीच्या सर्वाधिक जवळ असतो, त्यामुळे तो सर्वात पृथ्वीवरून सर्वात मोठा दिसतो. या दिवशी लक्ष्मी माता ही पृथ्वी तलावर येत असतात आणि जे कोणी जागे आहेत, जे कोणी त्यांची सेवा करत आहेत, त्यांची पूजा अर्चा करत आहेत, ते त्यांना त्या धनधान्य व समृद्धी, सुख समृद्धी, आयु आरोग्य त्या प्रदान करत असतात. म्हणून अशी मान्यता आहे की ही या पौर्णिमेला आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. त्यामुळे ही बघा, ही पौर्णिमा खूप विशेष आणि महत्त्वाची मानली जाते. बघा, तर बघा, पौर्णिमेला लक्ष्मी मातेची सेवा करतात, लक्ष्मी प्राप्तीचे उपाय केले जातात. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या पितरांसाठीही आपल्याला एक अतिशय प्रभावशाली असा उपाय करायचा आहे या पौर्णिमेला. तर बघा, आपले पितृ जर प्रसन्न असतील तर ते आपल्याला सुख समृद्धीचा आणि आपल्या घरामध्ये आयु आरोग्याचा आशीर्वाद देत असतात. त्यामुळे आपल्याला त्यांच्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर बघा, तुम्ही आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळी देखील हा उपाय करू शकता.
दोष काळामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक दिवा घ्या. आता तुम्ही दिवा कुठलाही घेऊ शकता, मातीचा घ्या किंवा पितळेचा घ्या किंवा चांदीचाही तुम्ही घेऊ शकता. बघा, चांदीच्या दिव्यात जर आपण पौर्णिमेला चांदीचा दिवा लावला तर माता लक्ष्मी प्रसन्न होते व आपल्या पैशाच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात. म्हणून चांदीचा दिवा असेल तर तुम्ही आवर्जून चांदीचा दिवा लावा, नसेल तर तुम्ही मातीचा लावला तरी चालेल किंवा कणकेचा जरी तुम्ही दिवा करून लावला तरीही चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये दोन वातीची एक वात करून आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे. आता बघा, जर शुद्ध गाईचे तूप नसेल तर तुम्ही तिळाचे तेल वापरले तरीही चालेल किंवा तिळाचेही तेल नसेल तर तुमच्याकडे जे कुठलं तेल असेल ते तुम्ही टाकू शकता. पण हा उपाय आपल्याला करायचा आहे. ज्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल असतील त्याच्यातून आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे.
तर आपल्याला काय करायचं आहे, हा दिवा आपल्याला असा दिवा तयार करायचा आहे. त्याच्या खाली आपल्याला तांदळाचे आसन द्यायचे आहे. बघा, कुठलाही दिवा आपण जेव्हा प्रज्वलित करतो तर त्या अगोदर आपल्याला त्याच्या खाली आवर्जून आपल्याला आसन द्यायचं असतं, तेव्हाच त्या दिव्याचं दिव्याची जी काही सेवा आहे ती आपल्याला ती तिथपर्यंत आपण ज्याच्यासाठी ती सेवा करत आहोत ती ती सेवा तिथपर्यंत पोहोचत असते. म्हणून आपल्याला त्या दिव्याखाली आसन द्यायचं आहे. आता तांदळाचं आसन देऊ शकता तुम्ही. एक प्लेट घ्या, त्या प्लेटवर तुम्ही हळ तांदूळ टाका आणि हळद कुंकू वाहा आणि त्याच्यावर दिवा ठेवा आणि दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे लक्ष्मी मातेला की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू दे, घरातील ज्या काही अडचणी, ज्या काही पैशाच्या बाबतीत समस्या असतील त्या दूर होऊ दे आणि घरामध्ये सुख समृद्धी आयु आरोग्य नांदू दे, अशी लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. आणि बघा, ती जी आपण ज्योत लावलेली आहे, दिवा लावलेला आहे, त्या दिव्याची ज्योत ही आपल्याला पूर्वेकडेच करायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते असं म्हणतात. आणि बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण हा दिवा लावू, हा दिव्यामध्ये आपल्याला रात्रभर आपल्याला हा दिवा विझू द्यायचा नाही आहे, आपल्याला याची काळजी घ्यायची आहे. या दिव्यामध्ये भरपूर तेल टाकायचं आहे, म्हणजे एकोणतीस तारखेला सकाळपर्यंत हा दिवा आपल्याला चालू ठेवायचा आहे, अखंड आपल्याला हा दिवा चालू ठेवायचा आहे. कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला हा दिव्याचा अखंड दिव्याचा उपाय आवर्जून आपल्याला करायचा आहे. यामुळे आपल्या घरा या दिव्याच्या प्रकाशामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी सुख समृद्धी आयु आरोग्य घेऊन येते व आपल्या घरामध्ये ती अखंड वास करते. त्यामुळे सर्वांनी हा उपाय करायचा आहे. फक्त आपल्याला हा उपाय आपल्याला मासिक धर्मामध्ये सूतक काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तर ही छोटीशी माहिती होती, हा एक दिवा होता जो आपल्याला कोजागिरी पौर्णिमेला लावायचा आहे. ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.